नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ज्यालाच की आपण शॉर्टमध्ये MJP असं म्हणतो मित्रांनो, तर याद्वारे मित्रांनो एक सर्वात महत्त्वपूर्ण या ठिकाणी शुद्धीपत्रक जे मित्रांनो जाहीर करण्यात आलेलं आहे, जे की आत्ताच मित्रांनो एक तासापूर्वी हे जे शुद्धीपत्रक त्यांच्या ऑफिशियली संकेतस्थळावर मित्रांनो जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि आपण ज्या ज्या अटी MJPसाठी मांडलेल्या होत्या ईमेलद्वारे किंवा आपण इतर फॉर्मॅटद्वारे ज्या ज्या अटी आपण या ठिकाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला पाठवलेल्या होत्या, ते संपूर्ण अटींची मित्रांनो या ठिकाणी पूर्तता झालेली आहे. आणि आपल्या जे काही जाहिरात होती मेन जाहिरात, त्यामध्ये बरेच काही मित्रांनो या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. तर मी संपूर्ण काही या ठिकाणी शुद्धपत्रकाद्वारे या तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा मित्रांनो, यामुळे तुम्हाला A to Z माहिती आपण कव्हर करून सांगितलेली आहे.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पदभरती 2025च्या A to Z तयारी करता मित्रांनो असलेल्या आपले संभाव्य टेस्ट सिरीज प्लस ई बुकचा स्पेशली मित्रांनो जर कोर्स तुम्ही एनरोल केला नसाल तर लगेच लगेच मित्रांनो त्यासाठी जी आपली बॅच आता ओपन आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो त्याची ऑफिशियली आपल्या ॲपची लिंक देखील आपण इंटिग्रेट करून दिली आहे. त्यामध्ये तुम्हाला MJPच्या संपूर्ण काही तुमच्या पोस्टनुसार तुम्ही कोणत्याही पोस्ट करता अप्लाय केला असेल त्या संपूर्ण पोस्टनुसार मित्रांनो परिपूर्ण तुमच्या पोस्टचा डेडिकेटेड अभ्यासक्रम त्यामध्ये टेस्ट सिरीज प्लस ई बुक आपण तुम्हाला इंटिग्रेट करून दिला आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला परिपूर्ण inclusion of previous year question paper त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिला आहे व त्यासोबतच जे काही IBPS चे जेवढे काही PYQ based questions आहेत व त्यासोबतच तुम्हाला जेवढे काही तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये परिपूर्ण IPS पॅटर्ननुसार जेवढे प्रश्न आहेत ते आपण संपूर्ण काही त्या ठिकाणी तुम्हाला इंटिग्रेट करून दिलेलं आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला परिपूर्ण खऱ्याखुऱ्या पेपरचा त्या ठिकाणी अनुभव घेता यावा. त्यासोबतच तुमचं पोस्ट वाईज तुम्ही कोणत्याही पोस्ट करता अप्लाय त्या ठिकाणी केला असेल त्या पोस्ट वाईज मित्रांनो तुम्हाला संपूर्ण काही अभ्यासक्रम त्या ठिकाणी मिळणार. फक्त आपल्या ॲपला डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्ही तुमच्या पोस्टनुसार त्या ठिकाणी सविस्तर माहिती घेऊन मित्रांनो लगेचच्या लगेच एनरोल करून घेऊ शकता व ई बुक मध्ये तुम्हाला संपूर्ण तुमचे ऑल सब्जेक्ट आपण त्यामध्ये उपलब्ध करून दिले आहेत. त्यामुळे तुमचा अभ्यासक्रमासाठी इतरत्र कुठेही तुम्हाला मार्केटमधला बुक्स देखील गरज घेण्याची गरज पडणार नसेल व त्यासोबत तुम्हाला कोणत्याही महागडे मित्रांनो कोचिंग देखील लावण्याची गरज पडणारी नसेल. संपूर्ण काही तुम्हाला एकाच ठिकाणी आणि एकाच पद्धतीने अभ्यास करायला मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये देखील तुम्हाला त्याची 100% मित्रांनो मदतगार जे ठरणारी असेल. आणि त्यासोबतच तुम्हाला जे काही ॲक्युरेट टाइम मॅनेजमेंट जे की परीक्षेमध्ये खूप महत्वाचं असतं ते देखील तुम्हाला आपल्या ऑनलाईन टेस्ट सिरीज मार्फत मित्रांनो तुम्हाला त्याचा अभ्यास करता येणार आहे की नेमकं परीक्षेमध्ये टाइम मॅनेजमेंट कसं करायचं असतं हे देखील तुम्हाला त्यामध्ये मित्रांनो आपण समजावून सांगितलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला या कोर्सचा आताच्या मित्रांनो जर फायदा घ्यायचा असेल तर लगेचच्या लगेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल ॲपची लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि लगेचच्या लगेच एनरोल करून घ्यावा. आज या क्षणापासून संपूर्ण काय तयारी लागा मित्रांनो, कारण का ही सध्याला आपली जी चालू आहे जी की ऑफर प्राइस आहे मित्रांनो, ओरिजिनल प्राइस जे की कधी येऊ शकते, त्यामुळे लगेचच्या लगेच ऑफर प्राइस मधला तुम्ही लाभ घ्या आणि अतिशय चांगल्या उत्तम तयारीला लागा मित्रांनो.
तर ज्या विद्यार्थ्यांनी आपला स्पेशली क्रॅश कोर्स घेतला नसेल त्यांनी लगेचच्या लगेच मिळवून घ्या मित्रांनो, कारण का त्यामध्ये आपण परीक्षाभिमुख असं सर्व काही IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला इन्क्लूड करून दिलेलं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता संदर्भ महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील सरळ सेवेची पदभरतीची जाहिरात 1 जे की 4/11/2025ला जे की आलेली होती. तर यामधला अ पहा कॉलम, संदर्भनीय जाहिरातीमधील मुद्दा क्रमांक 24.7 मधील परिशिष्ट अ मधील अनुक्रमांक 6 रकाना क्रमांक 7 ज्यामध्ये भाग 5 मध्ये तांत्रिक जे की एकूण प्रश्न ज्यामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी पदविकी दर्जेचे असा त्या ठिकाणी लिहून आला होता. तर आता याऐवजी यांत्रिकी अभियांत्रिकी दर्जाच्या पदवीचे प्रश्न जे की असा वाचावे या ठिकाणी हे एक ठिकाणी करेक्शन करण्यात आलेलं आहे. तर स्थापत्य अभियांत्रिकीऐवजी यांत्रिकी अभियांत्रिकी पदाचं प्रश्न असं या ठिकाणी वाचण्यासाठी आपल्याला सांगितलेलं आहे. तर हे या ठिकाणी करेक्शन केलेलं आहे. त्यानंतर दुसरं ब मध्ये संदर्भनीय जाहिरातीतील अनुक्रमांक 6.2 मध्ये कनिष्ठ अभियंता यांत्रिकी या पदासाठी किमान 3 वर्ष कालावधी जे काही कालावधीची पदविका या शैक्षणिक अर्हतेबरोबर उच्च शैक्षणिक अर्हतेचे उमेदवार देखील अर्ज करू शकतात. जे की मागील आपल्या जाहिरातीमध्ये यामध्ये जी अट दाखवली होती ती अट या ठिकाणी थोडक्यात जे की बाद करण्यात आली. यामध्ये आता जे काही विद्यार्थी अभियांत्रिकीमध्ये आहेत ज्यांची पदासाठी जे की किमान 3 वर्षाच्या कालावधीची जी पदविका या शैक्षणिक अर्हतेबरोबरच म्हणजे हे तर आपला एलिजिबल असतील, त्यासोबतच उच्च शैक्षणिक अर्हतेचे उमेदवार देखील या ठिकाणी आता अर्ज जे आहे ते करू शकणार आहेत. यासाठी ऑनलाईन टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, जे की सरळ सेवा यांच्या जाहिरातीमध्ये जेव्हा तुम्ही आता ऑनलाईन अर्ज कराल यामध्ये आता जे काही उच्च शैक्षणिक अर्हतेचे उमेदवार आहेत हे देखील या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. आणि जो त्यांचा मुद्दा क्रमांक 26 अ होता जो की या ठिकाणी वगळण्यात आलेला आहे, म्हणजे की या ठिकाणी तेवढा तो इम्पॉर्टंट नाही. त्यानंतर ड मुद्दा देखील तेवढाच इम्पॉर्टंट आहे. पहा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की आता सन 1994 नंतर जे काही निवडणूक कर्मचारी व पदवीधर किंवा पदवीधारक अंशकालीन कर्मचारी या सर्व घटकातील उमेदवारांना जर कनिष्ठ लिपिक किंवा लिपिक टिप जे काही टंकलेखनचं पद आहे या पदावर नियुक्ती मिळाल्यानंतर 2 वर्षाच्या आत जे की टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होणे जे की आवश्यक राहील. म्हणजे की आता कोणाकोणासाठी आहे ते पहा. यामध्ये प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, स्वातंत्र्य सैनिकाचे निर्देशित पाल्य, त्यानंतर सन 1991चे जनगणना कर्मचारी व सन 1994 नंतरचे निवडणूक कर्मचारी आणि पदवीधर किंवा पदवीधारक अंशकालीन कर्मचारी या सर्वांसाठी जे आता जे काय आपले टायपिंग सर्टिफिकेटचं जे काय असतं तर ते टायपिंग सर्टिफिकेट त्यांना त्वरितमध्ये या ठिकाणी जे की लागणार नाही. तर यांना पदावर नियुक्ती मिळाल्यानंतर देखील 2 वर्षाच्या आत त्या ठिकाणी तुम्ही तुमचं जे आहे टायपिंगचे टंकलेखन परीक्षण आहे ते तुम्ही त्या ठिकाणी जे काही सबमिट करू शकता आणि यामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढचा ई मुद्दा काय म्हटलेला आहे की सरळ सेवेने ऑनलाईन पद्धतीने जे काही भरण्याकरिता पात्र उमेदवाराकडून जे काही यांचं ऑफिशियल संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात आलेला आहे तर याची देखील मुदत जी की दिनांक 19 डिसेंबर 2025 पर्यंत आहे असं त्यामध्ये नमूद होतं, परंतु आता ती वाढून जे की 26 डिसेंबर पर्यंत करण्यात आलेली आहे. आता जे उमेदवार यासाठी अर्ज करण्यासाठी इच्छुक होते आणि ज्यांना काही या संदर्भाच्या अडचणी होत्या त्या या ठिकाणी मित्रांनो अडचणी जे की आता दूर करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही आता जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकता. याची लिंक आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर उपलब्ध करून दिलेली आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक जी काय आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण तुम्हाला ॲड करून दिलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही आपल्या डायरेक्टली ऑफिशियल ॲपची लिंक व त्यासोबतच तुम्ही डायरेक्टली तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपच्या लिंकवर मित्रांनो जाऊन त्या ठिकाणी हा संपूर्ण काय मित्रांनो परिपत्रक व त्यासोबतच ऑनलाईन अप्लायची लिंक त्या ठिकाणी मिळवू शकता. तर ज्यांना ज्यांना मिळवायचं आहे त्यांनी लगेचच्या लगेच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करून घ्या आणि ज्यांना क्रॅश कोर्स घ्यायचा आहे मित्रांनो त्यांनी लगेच आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊन त्या ठिकाणी जो आपला MJP साठी स्पेशली क्रॅश कोर्स आहे, तो तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करू शकता. तर असं होता महत्त्वपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि अशा प्रकारचे अपडेट घेण्यासाठी चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा मात्र विसरू नका. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.